Hello everyone, welcome back to my YouTube channel Sonal's Creation. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल आणि माझे व्हिडिओज आणि व्लॉग पाहून तुम्हाला आणखीनच मजा येत असेल. सो बरेच दिवस झाले मी काही व्लॉग करत नव्हते. मला बहुतेक जण माझे यूट्यूब फॅमिली, इंस्टाग्राम फॅमिली विचारत होते की बरेच दिवस झाले तुझे आम्ही व्लॉग पाहिले नाही. सो म्हटलं चला आपल्या फॅमिलीसाठी, यूट्यूब फॅमिलीसाठी काही व्लॉग घेऊन याव्यात. सो त्यामुळे आज मी हा व्लॉग शूट करते आहे, कारण आज आहे एक स्पेशल डे. मी आणि स्वप्नील चाललो आहोत एका शूटसाठी. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. मी आणि स्वप्नील, आता तुम्हाला तर माहीतच आहे की येत्या दहा जूनला वटसावित्री येते आहे, वटपौर्णिमा येत आहे. सो आम्ही चाललो आहोत एका चॅनलच्या शूटसाठी. तो चॅनल कोणता आहे, तिथे काय काय गमती जमती होणार आहेत, शूटिंगमध्ये मला जर पॉसिबल झालं तर मी व्हिडिओ नक्कीच कॅप्चर करेन. पण काय काय गमती जमती आम्ही करणार आहे, कोणत्या चॅनलसाठी जाणार आहोत आम्ही शूटला, हे तुम्हाला पाहायला मिळेल या व्लॉगमध्ये. सो व्लॉग शेवटपर्यंत पहा आणि मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा की तुम्हाला हा व्लॉग कसा वाटतो आहे. Stay tune. So reach time दिला होता आम्हाला नऊचा. आम्ही घरातनं केव्हाच निघालो आहे, कारण घरापासून हार्डली फॉर्टी फाय मिनिट्सच्या अंतरावरतीच लोकेशन होतं. सो पूर्ण मीरा रोडपासून घोडबंदर रस्ता ते ठाण्याला येईपर्यंत ही अशीच ट्रॅफिक होती. त्याच्यामुळे लिटरली आता वाजले आहेत साडे दहा आणि अजूनही आम्ही पोचलो नाही आहे, कारण कंटिन्यू घरातनं निघाल्यापासून ट्रॅफिक आहे. त्यामुळे आता झाला आहे उशीर. बघूया आता पुढे काय होतंय. हॅलो, एवढ्या वेळात रियाने पण एक झोप काढली आहे ना रिया? तिला असं वाटलं किती वेळ झोपली मी, पण तिला म्हटलं की काय ट्रॅफिक लागलं होतं, त्याच्यामुळे आरामात मस्तपैकी मागे झोप तू. आणि तिची पण झोप झाली, तरी अजून आम्ही पोचलो नाहीये. आणि फायनली आम्ही पोचलो ट्रॅफिकमधनं हे करत करत, बाप रे कसं तरी पोचलो आम्ही. आणि वाजले दहा वीस. नऊचा रीच टायमिंग होता, पण आम्ही आता पोहोचलोय उशीर. असं बघूया अजून पुढे काय काय गमती जमती आहेत. Stay tuned. चला रिया, चला चला पटापटा.
आरती रेडी है.
सो अशा प्रकारे आम्ही आलो आहोत इथे शूटिंगला.
Ready sir.
आणि आम्ही आता बसलो.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव.
चल चल खाऊन घेऊया पटकन. सो इथे शूटिंगला होते सुरुवात आणि आता आम्ही बसतो आहोत नाश्ता करायला पटकन, कारण रस्त्यात एवढं ट्रॅफिक होतं की आम्हाला नाश्ता करायला नाही मिळाला. सो तेवढ्यात त्यांनी आम्हाला नाश्ता देखील दिला. सो आता आम्ही नाश्ता करून सुरू करू. हो, फायनली अशा प्रकारे सगळं कॅमेऱ्याचे सेटअप आहे, सगळे लोक इथे बसले आणि इकडे बाबा आणि रियाचा पहिल्यांदाच शूटचा एक्सपिरियन्स आहे ना.
बघितलं, आता ही मानाची खुर्ची आहे ना, ती तिला पण सगळं आश्चर्य वाटते. म्हणजे ती पण अशी उत्सुक आहे की आजचा हा भाग काय आहे. म्हणजे आज ताया तर आहेत, पण तायांबरोबर भाऊजी सुद्धा आहे, म्हणजे माझे भाऊजी, हा तायांचे अहो ते सुद्धा आहे. ते काय करणार तिथे सांगतो तुला, तेही सांगतो आणि आपल्या सगळ्या प्रेक्षकांना पण मी तेच सांगणार आहे. काय आजचा आपला हा भाग वटपौर्णिमा विशेष भाग आहे की नाही, त्याच्यामुळे भाऊजी तर पाहिजे.
अशा प्रकारे सुरुवात झाली आमच्या ॲक्च्युअल शूटला. मी शूटला जायच्या आधी रियाला सांगितलं होतं की तुला जेवढं पॉसिबल होईल तेवढं व्हिडिओ तू कॅप्चर करायचा प्रयत्न कर. पण लहान असल्यामुळे तिला एवढं फारसं नीट जमलं नाही आहे, पण जेवढं तिला जमलं आहे ते सगळे व्हिडिओ मी या ब्लॉगमध्ये ॲड करत आहे. सो इथे आम्हाला प्लेसमेंटसाठी त्यांनी बोलावलं होतं की म्हणजे जसं प्रोमोमध्ये किंवा फायनल शूटमध्ये आम्ही ज्या ज्या प्लेसवरती येणार तसे ते आमचे प्लेसिंग करत होते. कुठे उभं राहायचं, कसं उभं राहायचं, हे सगळे प्लेसिंग ते आम्हाला समजवत होते. सो तुम्ही बघू शकता की इकडे आम्हाला असं उभं करण्यात येतं आहे की कोणी हाईटनुसार पुढे जा किंवा मागे या किंवा ठळक रंग दिसत आहेत कोणाचे पुढे मागे. सो अशा प्रकारे मग त्यांनी आम्हाला प्लेसमेंट दिली होती.
ताया आणि भाऊजी इथे आलेले आहेत. हा क्या बात, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी.
तर अशा प्रकारे सुरुवात झाली ॲक्च्युअल शूटिंगची. एपिसोडमध्ये जसं आपण पाहतो की ॲक्टर गप्पा मारतात जे आलेले कपल असतात किंवा ज्या सख्या असतात त्यांच्याशी. सो इथे फर्स्ट शूट सुरू झालं जिथे आशिष पवार सर म्हणजे जे होस्ट आहेत कार्यक्रमाचे ते प्रत्येक कपलशी गप्पा मारणार होत्या, ज्याच्यात त्यांच्या जुन्या आठवणी, लग्नाची पहिली वटपौर्णिमा, लग्न कसं झालं, लग्नात कोणत्या रंगाचे कपडे घातले होते, तुमच्या काय काय गमती जमती होत्या, लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज, म्हणजे सगळं सगळं त्या कपलशी रिलेटेड सगळ्या गप्पा सर त्यांना विचारत होते आणि कपल देखील मस्तपैकी आनंदाने त्या गप्पा शेअर करत होत्या.
ठाणा.
हा लव्ह मॅरेज,
नाही, प्युअरली अरेंज मॅरेज.
अरे बापरे, प्युअरली प्युअरली अरेंज मॅरेज म्हणजे काय असतं प्युअरली म्हणजे?
येस. म्हणजे अक्षरशः आई-वडिलांनी सिलेक्शन केलेलं आहे, निवडलेलं आहे.
अच्छा, कांदे पोहे स्टाईल, का कांदे पोहे.
त्यांच्या संमतीने कांदे प कांदे पोहे नाही, आम्ही कोळी आहोत त्याच्यामुळे प्रॉपर आम्ही मच्छीचा बेत केला होता.
मग बघण्याच्या कार्यक्रमात मच्छी.
येस, येस.
अच्छा, मग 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 भाऊजींना पहिल्यांदा कधी बघितलं?
<laughs>
तिथेच बघितलं का बघण्याच्या कार्यक्रमात भाऊजी आले होते?
हो, हो. घरी प्रत्यक्ष माझ्या घरी. हो.
अच्छा, पण मग भाऊजींबरोबर कोण कोण आले होते त्यांच्याबरोबर?
त्यांच्या आई होत्या, मोठे भाऊ होते, बहीण होती.
अच्छा
म्हणजे माझ्या नणंद होत्या, दीर होते.
अच्छा, आणि तू आई किचनमध्ये वगैरे, किचनमध्ये, आणि मग पडद्याच्या आडून हळूच कण आईला, हा आई दाखवते, तो बघ तो बघ तो बघ तो बघ मुलगा, मग हळूच कण अय्या किती मस्त आहे रे, छान आहे, हाच होता माझ्या स्वप्नातला राजकुमार वगैरे.
आई माझी हां. हो, हो. नाही, नाही. <laughs>
हा नक्की.
हो, हो. <laughs>
पण मग जेव्हा गेलीस तू आधी पहिल्यांदा समोर गेलीस तेव्हा काय म्हणजे मासे घेऊन गेलीस आधी समोर, आधी अच्छा, पाणी नेलं.
हां. हां. नाही, पहिल्यांदा पाणी नेलं.
हां,
हां, पाणी नेलं, सरबत नेलं.
सरबत नेलं.
हां, त्याच्यानंतर मग थोडं लाईट स्नॅक्स दिलं होतं आम्ही, फरसन वगैरे आणि मग अ, जेवणाचाच बेत केला होता.
अच्छा, हां, अच्छा. मग तुम्ही दोघांचं दोघांचं बोलणं कधी झालं?
लांबून त्याच्यानंतर मोठ्या व्यक्तींचं बोलणं झालं, मोठ्या घरातल्या माणसांचं बोलणं झालं.
अच्छा
त्याच्यानंतर मग आम्हाला बोलायला दिलं होतं.
अच्छा, बोलायला दिलं. काय बोलला गेलात तुम्ही काय? हा, म्हणजे तेव्हा तेव्हा मासे वगैरे खाऊन झाले होते?
झाले होते, कारण की लांबचा प्रवास करून आले होते ते.
लांबचा प्रवास. मग काय विचारत आधी? बोंबील कसे वाटले? हा, पापलेट कसं वाटलं?
नाही, पहिल्यांदा विचारलं आमचं घर कसं वाटलं, प्रवास कसा होता इथपर्यंत यायचा, की मी जरी ठाण्याला येणार असेल तरी तुम्हालाही आंबिवलीला यायचं आहे, तो प्रवास करायचा आहे.
अच्छा, बरोबर बरोबर आहे.
तर ते ती गोष्ट पहिल्यांदा विचारली आणि त्याच्यानंतर मग पुढे तुमचं शिक्षण काय, तुम्हाला आवडेल का?
अच्छा. हम्म,
ठाणं म्हणजे मुंबई साईड पुढचा रूट पडतो, इकडे टिट आंबिवली आंबिवली म्हणजे टिटवाळा साईड बॅक साईड पडते.
हम्म, हम्म.
काही लोकांचं असतात काही गोष्टी, ते पहिला कन्फर्म करून घेतलं.
बरोबर बरोबर. हां. अच्छा, म्हणजे आधी तू सगळं आधी तू ते कन्फर्म करून घेतलं.
हां.
हां, अच्छा. पण मला मला सांग, भाऊजी घरी बोलतात?
त्या बोलतात ना, घरीच बोलतात.
बोलतात ना? घरीच बोलतात. अच्छा. पण आता भाऊजींना मला विचारायचं आहे, भाऊजींकडे माईक द्या. भाऊजी, तुमचं नाव सांगा.
रवींद्र यशवंत कोळी.
रवींद्र भाऊजी. अं, ताईंनी आता तर सगळं सांगितलेलंच आहे, पण अं, काय सांगाल, पहिल्याच वेळेला जेव्हा ताईंकडे बघितलं, आता त्याच्या आधी तर बघितलं नव्हतं, बरोबर? पण पहिल्या क्षणी, पाहता क्षणी काय डोक्यात आलं, काय विचार आला ताईला बघितल्यानंतर?
सांगता येणार नाही असं, पण हीच मुलगी योग्य आहे आपल्यासाठी असं.
अच्छा, तिथेच असं वाटलं की अरे हीच आहे आपली सोबती आयुष्यभराची.
हो.
कसं आहे ताईंचा स्वभाव?
एकदम छान, मनमिळाऊ, मस्त, घरात सर्वांना सांभाळून घेते.
एकदम छान. अच्छा. आणि आणि किती वर्ष झाली लग्नाला आता?
छान. आता तेरा वर्ष झाले, चौदा वर्ष.
तेरा वर्ष, तेरा वर्ष झालेली आहेत. म्हणजे तेरा वर्ष, क्या बात है, तेरा वर्ष झालेली आहेत. मग तेरा वर्ष झाली आहेत.
तो मोबाईल कोणाचा आहे?
हो, आज तिचा आणि योगायोगाने आज बर्थडे पण आहे
माझ्या बाबांचा आहे.
काय सांगताय, आज बर्थडे पण आहे?
तिचा.
आणि सर, लग्नानंतरची पहिली वटपौर्णिमा म्हणजे माझा पहिला वाढदिवस लग्नानंतरचा.
बस इथं, बस इथं बस.
अच्छा
आणि ही माझी रिंग गिफ्ट आहे.
अच्छा, ही रिंग गिफ्ट आहे का? म्हणजे आज तुमचा वाढदिवस आहे.
येस. हो हो.
हो हो, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा ताई.
धन्यवाद सर, धन्यवाद.
क्या बात आहे. मग भाऊजीने काय ठेवलंय मग आज?
आज सडनली
प्लॅनिंग
प्लॅनिंग होतं, पण तुमचा हे बुलावा आला म्हणून आम्ही इकडे आलो.
अच्छा अच्छा, इथे आलं म्हणजे सगळं प्लॅनिंग विस्कटून तुम्ही.
नाही नाही, विस्कटलं नाही. म्हणजे हा वाढदिवस माझ्या अजून स्मरणात राहील चांगल्या प्रकारे.
क्या बात आहे, व्हेरी गुड. हा, पण भाऊजींकडे द्या ना माईक, तुम्ही त्यांचा माईक खेचूनच घेतला तुम्ही. हा, आज ताईचा.
ते बोलणार नाही ना, म्हणून मग मी सांगितलं माझा पहिला वाढदिवस होता.
अच्छा, बोलणार नाहीये, हीच बोलणार आहे. हरकत नाही. ताई, तुझं नाव सांग.
बरोबर. नमस्कार, माझं नाव सोनल स्वप्नील मोरे.
सोनल ताई, माहेर कुठलं?
माहेर माझं मुंबई कुर्ल्याचंच.
मुंबई कुर्ला, ओके. आणि सासर?
सासर मीरा रोड.
सासर सासर मीरा मीरा रोडची आहे.
मीरा रोड हो.
अरे आपण दहिसर काय ना भाई.
माहिती आहे मला, कारण कारण आम्ही आधी दहिसरला राहायचो.
अच्छा अच्छा, माहिती आहे तुम्हाला, ओके.
गेल्या चार वर्षापासून आम्ही मीरा रोडला शिफ्ट झालो.
हा, क्या बात है, व्हेरी गुड. आणि कुर्ला माहेर, सासर मीरा रोड.
मीरा रोड.
पण तरी पण मी तुम्हाला सांगतो तुमचं एक एक मिनिट एक मिनिट, लव्ह मॅरेज.
हो.
अरे दे, देखा क्या भाऊजी, हा अरे आपण को बरोबर मालूम आहे. हा म्हणजे दैवी शक्ती आहे मला, ती चेहरा बघून सांगतो की लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज. लव्ह मॅरेज आहे तुमचं. किती वर्ष झाली लग्न?
हो. अशा प्रकारे आशिष सरांनी माझ्याशी आणि स्वप्नीलशी खूप गप्पा मारल्या. आमच्या जुन्या आठवणी, कॉलेजचे दिवस, लग्न कसं ठरलं आणि मग कोणी कोणाला प्रपोज केला आणि बऱ्याच गप्पा. सो तुम्हाला या गप्पा बघायच्या असतील तर दहा जूनला सन मराठीवरती सोहळा सख्यांचा संध्याकाळी साडेसहा वाजता पाहायला अजिबात विसरू नका. सो आम्ही काय काय गप्पा मारल्या, काय काय गमती जमती केल्या हे तुम्हाला पाहायला मिळेल, तेही अगदी डिटेलमध्ये.
की जसं आपण म्हणतो की जसं मी ह्या जोडीला पण विचारलं होतं की आपली स्त्री किंवा आपली बायको ही आपल्या मागे सक्षमपणे भक्कमपणे उभी असते, हो की नाही?
Yes sir.
असा कुठला प्रसंग आला होता की तेव्हा ताई तुमच्या पाठीशी अगदी भक्कमपणे उभी राहिली, ते म्हणाले की मी आहे, काही टेन्शन घेऊ नकोस?
दिवसाच्या सुरुवातीपासून दिवस मावळेपर्यंत ती माझ्यासोबत भक्कमच उभी असते. असा कोणता क्षण नाही जेव्हा ती माझ्यासोबत उभी नव्हती. लग्नापासून आजपर्यंत प्रत्येक दिवशी आम्ही प्रत्येक क्षण हा मिळून मिसळून एकमेकांना आधार देतच घालवतो.
क्या बात आहे, व्हेरी गुड. आणि किती वर्ष झालेत अशी?
आम्हाला असे आठ वर्ष झाले आता.
आठ वर्ष झालेली आहे.
नववं रनिंग आहे आणि आम्हाला एक मुलगी पण आहे आणि एक मुलगा बाळ नुकताच झालेला आहे.
नऊ. चांगली आहे प्रगती एकंदरीत.
हो.
आमंत्रित करतो आपल्या साही जोड्यांना, त्यांनी इथे यायचंय. या म्युझिक. हा, काय मजेत सुरू झाली. नाचायचंय नाचायचंय. ए हे ये बात, क्या बात है. हा, हो हो, मस्त.
हा, हात सोडायचा नाहीये, हात सोडायचा नाहीये. ये वा, इथून इथून करा, इथून करा, कॅमेरा इथे, इथून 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 प्रॉपर करा. हा, इथून प्रॉपर. हा, इकडे कॅमेरा करा. व्हेरी गुड. ये पहा हा, व्हेरी गुड. हा,
अशा प्रकारे पहिल्या फेरीतला खेळ खेळून आम्ही विजयी होऊन सहा जोड्यांमधनं आम्ही चार जोड्या पोचलो दुसऱ्या राऊंडमध्ये. आता दुसऱ्या राऊंडमध्ये काय गेम होता, आम्ही पुढे पोचलो की नाही हे एपिसोडमध्ये नक्की पहा. सो पाहायला विसरू नका संध्याकाळी साडेसहा वाजता दहा जूनला सोहळा सख्यांचा SUN मराठी या चॅनेलवरती.
आणि काय करू आता, मीच सोडणार बटाटा. या आपल्या खेळामधून या दोन जोड्या आलेल्या आहेत आपल्या या शेवटच्या फेरीमध्ये. आणि या फेरीतला खेळ आहे, जो खेळ आहे त्या खेळाबद्दल मी सांगतो. या खेळाचं नाव आहे आंधळी कोशिंबीर. आपण
अशा प्रकारे दोन फेऱ्या जिंकून आम्ही पोहोचलो अंतिम फेरीमध्ये. आता अंतिम फेरीत काय गेम होता आणि या आमच्या दोघांपैकी कोण जिंकलं, मी जिंकले की नाही आणि मी कशा प्रकारे जिंकले हे पाहायचं असेल तर SUN मराठीवरती दहा जूनला संध्याकाळी साडेसहा वाजता सोहळा सख्यांचा पाहायला अजिबात विसरू नका. चला तर मग बघूया पुढे काय गेम आहे. अशा प्रकारे अंतिम फेरी देखील जिंकून मी ठरले हुकुमाची राणी. सोहळा सख्यांचा या कार्यक्रमाचं टायटल हुकुमाची राणी हे मला देण्यात आले. सो कार्यक्रमाच्या रूपरेखेनुसार माझी तिथे ओटी भरण्यात आली, मला गिफ्ट देण्यात आलं आणि हुकुमाची राणी हे टायटल देण्यात आलं. सो शेवटचा राऊंड काय होता हे फायनल एपिसोडमध्ये तुम्ही पाहायला विसरू नका.
या इथे सगळ्यांनी या. होय, पाठ करू, पाठ करू.
सो आता आम्ही असं सगळं झाल्यानंतर इथे आलो आम्ही जेवायला. तर सगळे इथे लोक असे बसले आहेत, आम्हाला सगळ्यांना पार्सल दिले. बाबा इकडे ॲक्टिंग करतो आहे, जी ॲक्टिंग मी मगाशी खेळताना माझा शॉट घेत होते, पण बाबाचा शॉट मिस झाला, मग आता ते शॉट घेत आहेत. सो आता आम्ही आलो आहोत इथे वडाच्या झाडाच्या इथे शॉट घ्यायला, कारण वडा वटपौर्णिमेचा स्पेशल एपिसोड आहे. चला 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 चला, आता आपण इथे वडाच्या इथे शॉट घ्यायचंय.
रिया इथे कंटाळली आहे बिचारी. आमचे शॉर्ट्स चालले तिकडे वडाच्या झाडाचे. सो एक एक बाबा बाबा नाव आहे, बाबा is like a pro नाव है ना, one one shot no retake. <laughs> Riya बिचारी कंटाळली.
गाडी चालवून.
सो इथे चालले आहेत शॉट आमचा वटसावित्रीची पूजेचा.
ते आमचं पण सेंट्रल.
एक पारंगत आणि सच्चा कलाकार काय असतो हे आशिष सरांसोबत काम केल्यावरच कळलं. सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत न थकता न दमता आणि आपुलकीने एकत्र सगळ्यांना घेऊन काम करणं हे अगदी सोपं काम नसतं बरं का. हे जेव्हा काम केलं तेव्हा मला कळलं आणि अशा प्रकारे नवीन मैत्रिणीही गोळा केल्या. त्यानंतर शूट संपल्यानंतर जिथे आमचं वडाच्या झाडाची शूटिंग होती तिथे होतं शिवमंदिर. सो आम्ही जाता जाता म्हटलं शिवमंदिराच्या पाया देखील पडूयात.
खूप लांबून लोक येतात बघायला.
याचं काय महत्व आहे ताई, सांग ना.
दरवर्षी म्हणजे तिळाने ही मूर्ती वाढते, शंकराची पिंड वाढते तिळाने, तिळाच्या इंचाने वाढते आकाराने.
आपण बघूया चला. इथे शूटिंग होती, तिकडेच मंदिर होतं. तर ताई म्हणाली की आपण चल तुम्हाला दाखवते आमच्या ठाण्यातलं प्रसिद्ध मंदिर शंकराचं. सो ही आहे ती पिंड जी महाशिवरात्रीला तिळा तिळाने वाढते. सो आम्ही एका ठिकाणाहून आत गेलो आणि एका ठिकाणाहून बाहेर.
ओरिजिनल दगडाची येते, ती तिळाच्या आकाराने दरवर्षी वाढते. गोलाकार बरोबर त्याच पोझिशनला आहे.
तर मंडळी अशा प्रकारे वाजले आहेत संध्याकाळचे साडेपाच. आम्ही सकाळी साडेआठ वाजता घरातून निघालो होतो. आमचा रीच टाईम नऊचा होता की जेणेकरून म्हटलं मीरा रोड टू ठाणे अगदी जवळ आहे, आम्ही वेळेत पोहोचू. आणि गुगल मॅपवरती सुद्धा एकदम कमी फॉर्टी फाय मिनिट्सचा टाईम दाखवत होता. पण सकाळी जी ट्रॅफिक लागली आणि बाप रे, तो एवढा छोटा रस्ता एवढा मोठा झाला आणि आम्ही जवळजवळ साडेदहाला आम्ही तिथे पोचलो जे लोकेशन दिलं होतं शूटिंगचं तिथे. सो आजच्या व्लॉगमध्ये जर तुम्ही पाहिले असतील सगळे व्हिडिओ वाकडे तिकडे आडवे तिडवे, थोडे कट झालेत, फेसेस कट झालेत, हे सगळे व्हिडिओ आमच्या नवीन कॅमेरामॅनने घेतले होते आणि कॅमेरामॅन होती रिया. <laughs> ॲक्च्युली मी व्लॉग करायचं की नाही हे माझं शुअर नव्हतं, कारण मला माहिती होतं शूटिंगमध्ये असलं की असंच बिझी राहायला लागतं आणि फोन हातात घेता येत नाही, आपल्याला शूटिंग करता येत नाही आणि मग त्यावेळेला कोण शूटिंग करणार. आणि माझ्यासोबत पहिल्यांदाच असं होतं की आम्ही दोघंही इन्व्हॉल्व होतो या गोष्टीमध्ये. सो स्वप्नीलही माझं नेहमी जसं व्लॉगमध्ये तुम्ही बघता, स्वप्नील काय काय शॉर्ट्स घेतो, स्वप्नील शूट करतो, पण आजच्या व्लॉगमध्ये मला माहिती होतं की स्वप्नीलला देखील जमणार नव्हतं. सो मग मी रियाला म्हटलं होतं की तुला जसं जमेल, जेवढे जमेल तेवढे मोमेंट्स तू कॅप्चर कर. सो मग त्यामुळे तिने तिला तिच्या बिचारी लहान असून पण तिने खूप छान प्रयत्न केला. सो आजचे सगळे व्हिडिओज जे मी या व्लॉगमध्ये ॲड केले आहेत ते रियाने कॅप्चर केले आहेत, हे मी पहिलं सांगू इच्छिते.
तर मंडळी, हा कार्यक्रम होता SUN मराठी या चॅनलचा सोहळ्या सख्यांचा, जो सोमवार ते रविवार संध्याकाळी साडेसहा वाजता SUN मराठी या चॅनलवरती येतो. तर त्यांचा वटपौर्णिमा विशेष स्पेशल एपिसोड जो होता, जो जोडप्यांसाठी खास खेळ ठेवण्यात आला होता, त्यामध्ये आम्हाला पार्टिसिपेट करण्याची संधी मिळाली. आणि एवढंच नव्हे तर हुकुमाची राणी हे जे टायटल आहे सोहळ्या सख्यांचा या कार्यक्रमाचं, ते हुकमाची राणी हे टायटल मी जिंकले आहे, तेही स्वप्नील आणि रियाच्या मदतीने. सो खास करून स्वप्नीलचे देखील आभार की त्याच्या मदतीने मी हे हा टायटल हुकुमाची राणी आणि त्याची ही राणी जसे मी आहे, हा टायटल मी जिंकले आहे.
एक
Yes Riya.
आई आई मला काहीतरी बोलायचं होतं. ही ही मला ही बोलली होती की ही मला पार्टी देणार आहे.
येस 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 कारण एवढे व्हिडिओ रियाने कॅप्चर केले आहेत. आता यातले सगळे व्हिडिओ मी तुम्हाला टाक या ब्लॉगमध्ये ॲड करेनच. तिच्या परीने तिने जेवढं तिला पॉसिबल झालं तेवढं तिने कॅप्चर करायचा प्रयत्न केला आहे. लहान बाळ आहे त्याच्यामुळे थोडंसं मुश्किल होईलच, पण ठीक आहे, तिने जेवढे कॅप्चर केले तेवढे मी या ब्लॉगमध्ये ॲड करत आहे.
पूर्ण दम नाही. आई
सो तर मंडळी, जसं मी सांगितलं की सोहळा सख्यांचा SUN मराठी या चॅनलवरचा हुकुमाची राणी हा टायटल मी जिंकले आहे. तर तुम्हाला हा पूर्ण एपिसोड, पूर्ण कार्यक्रम कधी पाहायला मिळेल, तर येत्या दहा जूनला वटपौर्णिमा स्पेशल एपिसोड जो असणार आहे दहा जून संध्याकाळी साडेसहा वाजता SUN मराठी चॅनलवरती तुम्हाला सोहळा सख्यांच्या या कार्यक्रमात आमचा लाईव्ह टेलिकास्ट पाहायला मिळणार आहे. सो अजिबात पाहायला विसरू नका SUN मराठी चॅनलवरती सोहळा सख्यांचा संध्याकाळी साडेसहा वाजता दहा जूनला. आणि आम्ही काय काय गमती जमती केले हे ब्लॉगमध्ये तुम्हाला कळलंच आहे, पण फायनल जे एपिसोड जो टेलिकास्ट होणार आहे तोही तुम्ही नक्की पहा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा की तुम्हाला एपिसोड कसा वाटला ते. तोपर्यंत भेटूया एका पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि हो, माझ्या सगळ्या मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. बाय. सो फायनली आम्ही आलो घरी आणि घरी आल्यावरती आता रियाची सगळ्यात पहिली घाई चालली गिफ्ट खोलायची. सो आता आपण खोलूयात गिफ्ट.
उघडलेला अर्धा.
उघडलेला आहे बघा, सावकाश काढ असं. तर तुम्ही पाहू शकता हे आहे माझं गिफ्ट जे मी जिंकले आहे. साडी, हुकमाच्या राणीचं टायटल आणि हा आहे त्याचा क्राऊन आणि सन मराठीकडून ही भेटवस्तू, बँगल्स आणि ही छान अशी हँडबॅग. रियू, रियू कसं वाटतंय?
स्वच्छ किती दिसतंय.
भारी वाटतंय ना? Thank you ना. Welcome बेटा. तुझं काय? तुला पण बर्गर खायचंय?
सो जसं मी रियाला प्रॉमिस केलं होतं की तिने जर माझे सगळे व्हिडिओज व्लॉगसाठी व्हिडिओज कॅप्चर केले तर मी तिला हवं ते देईन संध्याकाळी. आणि तसंच झालं की माझे या व्लॉगसाठी सगळे व्हिडिओ रियूने कॅप्चर केले आणि तिने मला सांगितलं की मला बर्गर खायचा आहे. सो मग मी तिला बर्गर खायला घेऊन आले. सो अशा प्रकारे मी तिचं प्रॉमिस कंप्लीट केला. मी तुझं प्रॉमिस है ना? हॅपी नाव? ये now she is so happy.